आहा, नाथ खोळा,
नाथखोळी नाथखोळी काम झालं पाहिजे.
नाथ खोळा.
आज आपल्या या गणपती बाप्पाचं मंदिर आहे, बरोबर का?
अरे अरे बुवा.
आज सगळ्या प्रकारची एकनाथ महाराजांनी भारुडा लिहिली,
हा.
हो हो,
संतांनी भारुडा लिहिली, पण या गणेश मंदिरासाठी पाटण तालुक्याचे आमदार माननीय नामदार शंभूराज देसाई साहेब
बरोबर. हा हा
वा वा बुवा.
हा
यांनी तेरा लाखाचा निधी मंजूर केलेला आहे.
हा,
त्यामुळे प्रथमतः साहेबांचं हार्दिक अभिनंदन. एवढं करून साहेब थांबलेलं नाही
वा वा वा.
बरोबर.
आणि साहेबांनी त्याच्यावर परत वाढीव निधी देण्याचं आश्वासन आपल्याला दिलेलं आहे, बरोबर
हा बुवा.
गणपतीच्या आशीर्वादामुळं.
बरोबर का?
बरोबर.
गावात पाणी आलं, रस्ता
आलं आलं
झालं.
रस्ता आला का?
आलं.
अंगणवाडी शाळा खोल्या,
झाल्या.
पाटबंधाऱ्याची कामं.
झाली.
मग या देव माणसानं आपल्या गावासाठी, आपल्या तालुक्यासाठी बरंच काय केलेलं आहे, म्हणून या माणसावर एक भारूड झालंच पाहिजे.
बरंच काय केलेलं आहे.
झालं पाहिजे महाराज.
आ,
हा.
आ, वर करा.
मला माहिती आहे की मला माहिती द्या.
I, आय, आणि एकच वादा शंभू राजा, एकच वादा शंभू राजा, एकच वादा शंभू राजा, एकच वादा शंभू राजा.
तुम्हाला एक माईक घ्या की माईक
एकच वादा शंभू राजा
माईक
आणि एकच वादा आणि संभा संभाजी दादा.
आणि एकच वादा शंभू राजा.
एकच वादा शंभू दादा, एकच वादा शंभू दादा, एकच वादा शंभू दादा, हो दादा शंभू दादा. हो दादानी आमुचे भले केले.
आय होता संघर्षाचा काळ,
अरे अरे बुवा.
हा,
होता संघर्षाचा काळ, तेव्हा बरोबर नव्हते कोण, अल्पशे कार्यकर्ते घेऊन अख्खा तालुका काढला पिंजून.
वा वा. अरे अरे बुवा.
आणि दोन हजार चार साली पहिली विजयश्री आणली खेचून.
वा वा वा.
आणि एकच वादा
शंभू दादा, शंभू दादा, शंभू दादा, शंभू दादा, दादा.
वा.
बोला.
आपल्याला प्याल पाणी होतं का?
नव्हतं.
साहेबांनी दिला का नाही?
दिलं.
आय, जेव्हा नव्हते गावात पाणी,
हरी हरी.
जेव्हा नव्हते गावात पाणी, आणि गावातील माय माऊली हिंडतात रानोरानी.
हरी हो.
कार्यकर्त्यांनी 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 विषय टाकला साहेबांच्या कानी आणि साहेबांनी दिले गावास त्वरित पाणी.
हरी हरी. पहानी आहा.
म्हणून एकच वादा.
कचवादा शंभू दादा, वादा शंभू दादा, एकच वादा शंभू दादा, एकच वादा शंभू दादा. हो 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 हो.
चांगलं म्हणा ना.
हो, मस्त आहे की.
आय, आता ऐका भविष्यवाणी महाराज, भविष्यवाणी ऐका.
हो हो. बोला महाराज, बोला.
दोन हजार चोवीस ला दोन हजार चोवीस ला एका विपरीत होणार आणि साहेब पुन्हा एकदा आमदार होणार.
हरी हरी. होणार.
महाराष्ट्राच्या भगवा महाराष्ट्राच्या विधान भवनावर भगवा झेंडा फडकणार आणि बाळासाहेबांचे स्वप्न साकार
होणार करणार.
म्हणून एकच वादा.
एकच वादा शंभू दादा, एकच वादा शंभू दादा, एकच वादा शंभू दादा,
खुश खुश, स्माइल बघ, स्माइल बघ.
एकच वादा शंभू दादा.
नाच ना.